महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार तथा आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत शिवसेना पक्षाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर व नवी मुंबई महानगरपालिका मीनाताई ठाकरे रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोलीतील कोरोनाच्या संकटकाळात मागील वर्षभरात 5 वेळा रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यंदाही पुन्हा एकदा रक्तदान शिबिराचे आयोजन ऐरोली विभाग कार्यालयातील सभागृहात त्यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, उपशहर प्रमुख राजू पाटील, विभाग प्रमुख रेवेंद्र पाटील, समाजसेविका मनाली हळदणकर यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आयोजक मनोज हळदणकर यांच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सूचनेनुसार व माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशान्वये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोविड परिस्थितीमध्ये रक्ताची जी चणचण भासते आहे, उणीव भासत आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावं आणि जे पेशंट आहेत त्यांना त्या अनुषंगातून मदत व्हावी आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आदेश शिरसावंद्य मानून ऐरोली नगराचे उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी म्हणजे राजू पाटील असेल, आमचे पेरवान असतील, उपविभाग प्रमुख असतील, शाखाप्रमुख सर्व या सर्वांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मला सांगायला खरं म्हणजे अभिमान वाटेल की मनोज हळदणकर सारखे आणि राजू पाटील सारखे आणि त्यांचे सहकारी हे सर्व कार्यकर्ते सामाजिक सेवेच्या अनुषंगातून आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने त्या ठिकाणी बांधिलकी समजून सामाजिक सेवेचा या ठिकाणी वसा त्यांनी सातत्याने राबवलेला आहे आणि त्यातूनच 3 महिन्यापूर्वी रक्तदान शिबिर घेतलं होतं आणि आता पुन्हा नव्याने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदात्यांकडून त्या ठिकाणी रक्तांची जी का पुरवठा आहे तो या नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी सातत्याने करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वारंवार सामाजिक सेवेच्या माध्यमातून, जनसेवेच्या माध्यमातून त्यांनी लोकांमध्ये हे उपक्रम राबवलेले आहेत. मी या अनुषंगातून आणि त्यांना शुभेच्छा देतोय आणि 1 मेच्या अनुषंगातून सर्व कार्यकर्त्यांना, नागरिकांना या ठिकाणी महाराष्ट्राच्या दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो.
या रक्तदान शिबिरास पुरुषांनीच नव्हे तर महिला वर्गाने जास्तीत जास्त संख्येने रक्तदान केले.
या प्रसंगी रक्तदात्यांचा विशेष सन्मान करत त्यांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन गौरव केला. तसेच 1 मे या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून विद्युत महावितरण, महापालिका व आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सेफ्टी किट व भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे मनोज हळदणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फेसबुकच्या माध्यमातून टाकलेला पोस्ट बघून युवा वर्गाने आपले प्रथम रक्तदान केले. कारण कोविडच्या काळात अनेक रुग्णांना रक्ताची गरज भासत असून आपली रक्तदानामुळे एखाद्या कोविड बाधित रुग्णाचे प्राण वाचतील हा हेतू समोर ठेवून रक्तदान केले असल्याच्या प्रतिक्रिया काही युवा रक्तदात्यांनी दिल्या. याविषयी आयोजक तथा उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर राज्याचे आरोग्यमंत्री राजेशजी टोपे साहेब यांच्या आदेशानुसार राज्यात, संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा भासला असल्या कारणानं त्यांनी या राज्याच्या प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं. समाजाची जबाबदारी घेण्याची खबरदारी या ठिकाणी राज्य शासनाने घेतली आहे. त्यांनी जबाबदारी घेतली, खबरदारी आपल्याला फक्त या ठिकाणी घ्यायची आहे. आणि याच अनुषंगानं राज्याच्या सगळ्या रक्तपेढ्यांना ज्या ज्या वेळेला रक्ताची गरज पडेल त्या त्या वेळेला सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे येऊन रक्तदान करण्याचा संकल्प या ठिकाणी ठेवा असं आवाहन केलं होतं. आणि या आव्हानानुसार माझ्या हे कोविडच्या काळामधलं हे 6वं रक्तदान शिबिर आहे. आज या ठिकाणी 104हून अधिक रक्तदात्यांनी आपली नोंदणी केली आहे. त्यामुळे 83 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. मी या सर्व रक्तदात्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या ठिकाणी लोक घाबरलेले आहेत, भयभीत आहेत आणि रक्ताची सुद्धा गरज या ठिकाणी रक्तपेढ्यांना आहे, अशा आपण समाजाचं देणं लागतो अशा भावनेतून या ठिकाणी स्वतःहून रक्तदात्यांनी येऊन या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, अगदी म्हणजे युवासेना असेल, शाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, माझे सगळे स्नेही मित्र परिवार आणि युवा सैनिक यांना मी मनापासून धन्यवाद देईन, ज्यांच्यामुळे हे सहावं रक्तदान शिबिर आज या ठिकाणी यशस्वी होत आहे. त्याचबरोबर हे रक्तसंकलन करण्याचं काम करणाऱ्या मासाहेब मीनाताई ठाकरे रक्तपेढीचा सुद्धा मनापासून आभार मानेन. त्यांच्या कर्मचाऱ्यांचं, त्यांच्या अधिकाऱ्यांचं, नवी मुंबई महानगरपालिकेची ही चांगली सुसज्ज अशी रक्तपेढी, ज्या रक्तपेढीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी कोविडमध्ये कशाची उणीव या ठिकाणी जनतेला भासू दिली नाही, परंतु कुठेतरी मर्यादा असतात, त्या मर्यादा पाळत ते या ठिकाणी काम करतात. त्यांना मदत करणं हे आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याची जबाबदारी असं ओळखून मी हे सहावं रक्त रक्त संकलनाचं काम त्या रक्तपेढीला विनंती केली होती आणि ते योग्य रित्या त्यांनी या ठिकाणी रक्त संकलित केलेलं आहे. त्याबद्दल त्याच्या सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि मी पुन्हा एकदा आवाहन करेन की 18 राज्य शासनानं आदेश दिलेले आहेत की 18पासून पुढे 45 पर्यंत सर्वांनी लस घ्यायची आहे. परंतु जर लस घेण्यापूर्वी मी प्रत्येकाला विनंती करेन की आपण रक्तदान करा. जर आपण पॉझिटिव्ह झाला असाल तर प्लाझ्मा दान करा, कारण सध्या प्लाझ्मा आणि रक्ताची ही नितांत गरज या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने गरजेची आहे. म्हणून प्रत्येक रक्तदात्याला या ठिकाणी विनंती करेन, आपण वॅक्सिन घेण्यापूर्वी, लस घेण्यापूर्वी आपण रक्तदान निश्चित स्वरूपात करावं. धन्यवाद. आपण या ठिकाणी या मोठ्या प्रमाणात आलात, त्याचबरोबर या ठिकाणी रक्तसंकलन झालं आणि सोशल डिस्टन्स पाळून आणि सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा रक्तदान शिबिर यशस्वी केलं, त्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो.